संकष्टी चतुर्थी केव्हा आहे आठ की नऊ नोव्हेंबर? जाणून घ्या चंद्रोदयाची वेळ, पूजेचा शुभ मुहूर्त आणि विधी. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी म्हणून साजरी केली जाते. यावर्षी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्टी चतुर्थी येत आहे. या दिवशी भगवान गणपतीच्या गणाधिप रूपाची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. प्रत्येक महिन्यात चतुर्थी दोनदा येते. पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात, तर अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने भगवान गणपतीचा आशीर्वाद मिळतो आणि व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि त्रास नाहीसे होतात असे मानतात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी म्हणून साजरी केली जाते. यावर्षी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्टी चतुर्थी येत आहे. या दिवशी भगवान गणपतीच्या गणाधिप रूपाची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. चला मग पाहुयात यंदाच्या संकष्टी चतुर्थीला पूजा कशी करावी व चंद्रोदयाची वेळ काय आहे. संकष्टी चतुर्थी तिथी पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी साजरी केली जाते. चतुर्थी तिथी आठ नोव्हेंबर शनिवारी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ नोव्हेंबर रविवारी सकाळी चार वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे गणाधिप संकष्टी चतुर्थी आठ नोव्हेंबर रोजीच साजरी केली जाईल. चंद्रोदयाची वेळ. संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर उपवास सोडण्याची पद्धत आहे. चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडल्याने व्रताचे संपूर्ण फळ मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळे या चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ महत्त्वाची मानतात. या दिवशी चंद्र पाहण्याची वेळ म्हणजेच चंद्रोदय हा संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी होईल. संकष्टी चतुर्थी व्रत महत्त्व. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी भगवान गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबात सुख शांती टिकून राहते. अशी श्रद्धा आहे की या दिवशी गणपती बाप्पा सर्व अडथळे दूर करून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे या दिवशी व्रत केले जातात. गणाधिप संकष्टीचे हे व्रत सूर्योदयापासून सुरू होते आणि चंद्रदर्शन झाल्यावर पूर्ण होते. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेणे खूप महत्त्वाचे मानले जाते. चंद्र पाहिल्यानंतरच हे व्रत पूर्ण होते. संकष्टी चतुर्थी पूजाविधी पद्धत. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे खूप शुभ मानले जाते.
गणपतीचा जलाभिषेक करावा. त्यानंतर अष्टगंध लावावा व गणपतीला दुर्वा अर्पण कराव्यात. तसेच जास्वंदीचे फुल वहावे. गणपतीला या दिवशी तिळाचे लाडू आणि मोदकांचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर धूप दीप लावून देवाची पूजा करावी. गणपती स्तोत्र म्हणावे व गणपती मंत्राचा जप करावा. सर्वात शेवटी आरती म्हणावी व देवाला नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. संध्याकाळी पुन्हा संकष्टी व्रताची कथा वाचून चंद्रोदय झाल्यानंतर आरती करावी व उपवास सोडावा. या व्रतामुळे गणपतीची कृपा लाभते आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. गणपतीला गणाधिप म्हणजे सर्व गणांचा अधिपती मानले जाते. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांवर मात करता येते. हे व्रत केवळ शारीरिक आणि मानसिक शांतीच देत नाही, तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते असे देखील मानतात.